प्रशिक्षणार्थींना अभिलाल देवरेचा नम्र विनंती. आज माझा नववा दिवस. आज आणि उद्या महाराष्ट्रातील चार ते पाच हजार तरुण ज्यांना नोकरीची गरज आहे ते मुक्कामाला थांबतील. ते आल्यानंतर उद्या दुपारी रस्ता रोको आंदोलनसाठी परवानगी घेण्यासाठी जातील. जर चार पाच हजार लोक इथं नसले आणि ते परवानगी घ्यायला गेले नाही तर मी उद्या आणि परवाच्या दिवस मी तुमच्यासाठी थांबतोय. त्यानंतर मी आपलं उपोषण थकीत करेल. याला जबाबदार सर्व प्रशिक्षणार्थी असतील, कारण तुम्हाला नोकरीची गरज नाही म्हणून शासन माझी दखल घेत नाही हे निदर्शनात आलेलं आहे. जय महाराष्ट्र.